नमस्कार, मी Rohan Santosh Ingole आपलं परत एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर. आज माझ्यासोबत आहेत संदेश मोटर्स बीडचे मालक संदेश लांडगे सर. यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत की यांची बिझनेस जर्नी कशी होती आणि ह्यांचा आज जो टॉपला चालतो बिझनेस यांच्या पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तो ह्यांनी कसा उभा केला. तर नमस्कार सर, आपलं चॅनलवर स्वागत आज.
नमस्कार सर, तुमचं देखील सर संदेश मोटर्समध्ये खूप खूप स्वागत व सर्व प्रेक्षक मित्रांना सगळ्यात पहिले नमस्कार.
तर सर, प्रेक्षकांना आधी आपला परिचय सांगा की आपलं शिक्षण किती झालं आहे, नेमकं आपलं बॅकग्राऊंड काय होतं आणि आपलं बिझनेसमध्ये याचं मूळ कारण काय.
अच्छा, तर मित्रांनो माझं नाव आहे संदेश बबनराव लांडगे. तुम्हाला तर माहिती आहे आपलं संदेश मोटर्स म्हणून बीडमध्ये एक शोरूम आहे जुन्या वाहनाचं खरेदी विक्रीचं. तर मित्रांनो ह्या व्यवसायाची जी आहे सुरुवात माझी लहानपणापासूनच मी या बिझनेसमध्ये वडिलांच्या छत्रछायेखाली होतो आणि ह्याला जर पाहिलं तर मूळ आमचा हा जो व्यवसाय तो आमच्या वडिलांनी सुरुवात केलेली आहे शून्यातून, म्हणजे गावाकडून आमचे वडील जे आहे, आमचं मूळ रहिवासी आम्ही शिरूर कासारा म्हणजे आपलं शिरूरमध्ये येतं आहे जवळपास इथून एक चाळीस ते पन्नास किलोमीटर तिथले रहिवासी.
हम्म.
वडील बीडला आले आणि बीडला एक शून्यातून म्हणजे जवळपास आर टी ओपासून आमच्या वडिलाची जर्नी, म्हणजे मेन जो ह्याचा संघर्ष आहे तो आमच्या वडिलांचाच म्हणावा लागेल.
हम्म.
आर टी ओपासूनची सुरुवात ती आजपर्यंतची इथपर्यंत जवळपास वडिलांचं होतं. त्याच्या पुढं आज जवळपास एक चार ते पाच वर्ष झालं हा बिझनेसमध्ये प्रॉपर जो आलो तो चार ते पाच वर्ष झालं मी बिझनेसमध्ये आलेलो आहे. असायला सुरुवात तर आपली जवळपास माझी पंधरा वर्षापासूनच होती नाही का, वडिलांनी आणलं होतं. सुरुवातीला आपलं थोडं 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 चालू होतं आणि आज इथं आपलं सुरुवातीपासून थोडं प्रयत्न करणं अजून चालूच आहे आपले.
ठीक आहे. तर म्हणजे मेन आपलं जे काही आहे ते आपलं मुळातून चालू झालेलं आहे, की असं नाही की संपत्ती आपल्या काय भेटलेली नाही, आपल्या वडिलांनी मुळातून उभा केलेली बिझनेस आहे.
हां राईट ब राईट.
तर आपला हा जो बिझनेसमध्ये प्रवास आहे, आपण कधी फोकसमध्ये आलात बिझनेसमध्ये, याची आपली थोडी माहिती द्या.
बिझनेसमध्ये मी जर पाहिलं तर प्रॉपरली दोन हजार सतरा अठरापासून म्हणजे जवळपास एक अकरावीपासूनच मला ह्याच्याकडे जे आहे आकर्षक म्हणजे गाड्याही आहे पहिल्यापासून गाडी घोड्यामध्ये सगळं लहानपण गेलेलं आहे आणि त्याच्यामधली जी आवड आहे ही गाड्यांमधली म्हणजे एक थोडक्यात नसानसामध्ये ज्याला म्हणतात एखादी गोष्ट असते ती कार गाड्यांची जी आहे आपल्या पहिल्यापासूनच आपल्याला आवड आहे गाड्यांमध्ये.
हम्म.
आणि नंतर ठरवलं की नाही बाबा आपल्याला जे आहे बिझनेस बिझनेसमध्ये उतरायचं आहे, नोकरी वगैरेमध्ये काही नाही आणि ते आपल्याला करायचे नाही सध्या. मग त्या हिशोबाने आपण बिझनेसमध्येच कॅरी केलं सगळं.
ठीक आहे, ठीक आहे. आता जर आपण जर पाहायला गेलं तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येतं की कुठलाही व्यवसाय आपण चालू करतो आणि काही दिवस तो चालला नाही, अपडाऊन्स येतात भरपूर आपल्या बिझनेसमध्ये कोणत्याही. तर बऱ्याच लोकांचं काय असं कसं असतं की चालू केला, वर्ष दोन वर्ष बघितलं होतंय काय होतंय, तर डाऊन्सच राहिले तर ते बंद करतात व्यवसाय. आणि आपला तर जर आपण म्हणलात पंधरा वर्ष झाला आपण व्यवसाय करतात हा, तर आपल्या या आयुष्यात नक्कीच अपडाऊन्स आलेले असणार आहेत, खूप असते. आपण त्यातून कसं सावरलात आणि कसं आज ह्या पॉईंटला येऊन पोहोचलात?
तर काइंडली पाहिलं तुम्ही तर बिझनेसमध्ये कमी जास्ती म्हणजे थोडक्यामध्ये मंदी तेजी बिझनेस म्हणल्यानंतर चालू राहतं. आणि तुम्ही जर त्या थोडक्यामध्ये मंदी, थोडक्यात आज आपल्याकडं कस्टमर येत नाहीत, आपल्याकडे धंद्यामध्ये मंदी, तर त्याला सोडून जमत नाही. तुम्हाला आणता कशी येतील, थोडक्यामध्ये आज कस्टमरची कमी, आपल्याला त्यांना आणता कसं येईल, आपल्याकडं आकर्षण कसं करता येईल त्याच्यावर फोकस दिलं पाहिजे. कुठलाच बिझनेस असो, छोटा असो मोठा असो, कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही छोट्यापासूनच होती.
हम्म.
आज थोडक्यात नाही आहे म्हणून आज एक दोन महिने चालू करायचं, त्याला बंद करायचं, हे कुठल्याच नसतं. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं बेस्ट म्हणजे शंभर टक्के नाही तर शंभर टक्क्यापेक्षा जास्ती तुमचं रात्र दिवस.
हम्म.
आज जर पाहिलं तर जवळपास सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सातपर्यंत आपले जे डेलीचे कस्टमर्स आहेत त्यांना देखील माहिती आहे, मी सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिसवर कस्टमर असतील नसतील तो विषय नंतरचा, पण आपण आपले प्रयत्न करत राहायचे, नंतर आपल्याला पुढं चालून यश येतच राहतं. हो
भेटतंच किती केलं तरी. तर आपण जसं समजलं सरांकडून की सरांचा जो व्यवसाय झा सुरुवात झाली ती सात वर्षापूर्वी झाली. पण सर असं समजलं की कोरोनामध्ये आपले वडील वारले आणि कोरोना काळ असा होता की ज्यावेळी नोकरी असू किंवा व्यवसाय असू बऱ्यापैकी डाऊनफॉल आलेला होता आणि बरेचसे व्यवसाय बंद पडले आणि बरेचसे पार बुडाला गेलेले होते.
हो हो बरोबर आहे, बरोबर.
तर तिथून आणि त्यात आपल्या वडिलांचं निधन.
तर वडील वारल्यानंतर सगळ्यात पहिले सगळ्या जबाबदारी असते मोठे बंधू म्हणजे माझे भाऊ आहेत मोठे, त्यांच्यावरती पडली. आणि त्यावेळेस म्हणजे आमचं वय हे जबाबदाऱ्या स्वीकारायचं नव्हतं नाही का.
हम्म, हम्म.
जवळपास पाडलं तर पाहिलं तर माझं एकोणीस वीस वर्ष वय होतं आणि बंधू हे माझ्यापेक्षा चार वर्ष म्हणजे चोवीस पंचवीस वर्ष. आज जे माझं वय ते माझ्या बंधुराजचं होतं. आणि त्यावेळेस ही लय मोठं संकट म्हणजे ते शब्दामध्ये एक्सप्लेन करणं हे शक्य नाही.
नाही, बरोबर.
आणि त्यावेळेस सपोर्ट करणारे कमी आणि टोकणारे जास्ती असतात.
हम्म.
जवळपास माझे वडील एक्सपायर झाले सावडाच्या दिवशी माझ्या बंधूंचं माझं म्हणजे थोडक्यात एक बॅकबोन जो असतो तो म्हणजे माझ्या आयुष्यात सर्व सर्व वडील गेल्यानंतर वडिलाला वडिलाच्या जागेवर मी ज्याला पाहतो ते म्हणजे माझे बंधू आहेत मोठे. त्यांनी वडील एक्सपायर झाले त्या दुसऱ्या दिवशी एकमेवच माझे वडील ज्यावेळेस पण जिवंत होते त्यावेळेस म्हणायचे की ज्या दिवशी मी एक्सपायर होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी पोरांनो दुकान उघडं पाहिजे. तर सावडाच्या दिवशी आपल्यात म्हणतात की एक जाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी सावडतात, सावडाच्या दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला होतो. कारण की ते शब्द हे माझ्या वडिलांचे माझ्या कायम लक्षात असायचे की आपलं ऑफिस बंद राहता कामा नाही, कारण की धंद्याची खासियत आहे आपलं दुकान बंद धंदा कमी.
नाही. बंद.
तर इच्छा नसताना देखील बंधूंनी मला पाठवलं नाही, करावंच लागतं आपल्याला, हे पुढं घेऊन जायचं आहे. त्याच्या आठवड्याभरामध्ये लोकांचे तुम्हाला तर माहिती आहे लोक सपोर्ट देणारे कमी आणि खाली वाढणारे जास्ती असतात.
जास्त असतात.
तर आठवड्यामध्येच लोक काही पण म्हणजे बोलायला लोकांच्या तोंडाला काय दाबून नाही की बाबा वर्षात बंद होईल, सहा महिन्यात होईल, ह्यांचं काय वय आहे, वीस वर्षाचे आहेत.
हम्म.
त्यावेळेस एक मेंटॅलिटी मी तयार केली ती की बाबा आपल्याला जी गोष्ट ही ही आपल्याला पुढून घेऊन चलणे चलणे, कारण की जवळपास एवढे मोठे माणसं आहेत आपल्यासोबत, एवढ्या मोठ्या माणसांना घेऊन चालायचं, एवढं जणांचं घरदार आपल्यासोबत आहे, आपल्यावर रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी. जबाबदारी ही अशी गोष्ट आहे की ते माणसाला वय नाही तर वयाच्या कुठल्याही वर्षी जबाबदारी पडली की ते सगळं काही शिकून जाते आपल्याला. तर त्याच्यानुसार चलत आहेत, थोडेफार प्रयत्न करतो आपलं काही ना काही बिझनेस पुढं न्यायचा.
नाही, अगदी बरोबर. जसं की सरचे डोळे भरून आले आणि सरनी जे सांगितलं की त्यांचं वय एकोणीस वय होतं, ते ते वय असतं कॉलेजमध्ये, कॉलेजमध्ये लाईफ एन्जॉय करायचं आणि त्या वयात जबाबदारी पडणं आणि त्या जबाबदारीत पूर्णपणे निखर राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
एकोणीस ते वीस वर्ष.
आणि जसं की आपण सांगितलं की आपल्या मोठ्या भाऊ बंधूंनी ही वडिलांची जागा घेऊन आपल्याला पूर्ण कणखरपणा दिला. आणि जसं की आपण पाहतो की कुठल्याही गोष्टीमध्ये कोणी ना कोणी बॅकबोन असतोच, तसं ते यांच्या बंधूंनी सर्व सर्व पूर्णपणे प्रयत्नांनी यांना मोठं केलं आणि ह्यांच्या आज जो यश आहे, आज जे संदेश मोटर्स इतकं नाव मोठं झालं किंवा आज ट्रेडिंग नाव चालतं ह्यांचं, ते त्यात खालच्या वाटांच्या बंधूंचाही आहे आणि ह्यांचं मूळ जे कष्ट आहे ते मूळ सरचं कष्ट आहे, ते सरळ मुळे, कारण की ज्या वयात मुलं पैसे उडवतात वडिलांचे किंवा काहीतरी असं टाइमपास करतात किंवा कॉलेज बाबा फक्त फिरायचे काय करतात, त्या वयात जबाबदारी घेऊन आज धंदा पाणी टिकून आणि प्रत्येक प्रश्नाला उत्तर देऊन आज हे यशस्वी झालेत. खरंच आपलं सर मनापासून अभिनंदन की आपण इतकं टिकून राहिलात. आणि जे जग आहे ज्याला बहु सगळे लोक भेटतात की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, आपण ह्याचा विचार न करता आपल्या वडिलांनी काय शिकवले व आपले बंधूंनी आपल्याला काय सांगतायत ते लक्ष देऊन आपण आज हे इतकं निभरपणे हे पूर्ण व्यवसाय चालवत आहेत. खरंच आपलं अभिमानास्पद आहे पूर्ण ही गोष्ट.
धन्यवाद, धन्यवाद सर.
अं, तर सर आता आता आजकाल आपल्याला माहिती आहे सोशल मीडिया आलेली आहे, त्यासोबतच यूट्यूब आहे, बरेच ठिकाण आहेत. तर आपण आपला हे व्यवसाय आहे ते वाढवण्यासाठी आपण कशा पद्धतीने ह्या गोष्टींचा वापर करता?
मी सगळ्यात पहिले सर ज्यावेळेस एक यूट्यूबवरती म्हणजे माझे गुरु म्हणजे विशाल विधाते सर, काइंडली म्हणजे मी त्यांना खास करून नाव घेतोय, त्याचं कारण म्हणजे त्या माणसाने मला सोशल मीडियाची ताकद काय असती हे सांगितलं.
हम्म,
मी अजून मला आठवतोय मी दोन हजार वीस साली पहिला व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवरती, तर त्यांच्या थ्रूच टाकला होता मी व्हिडिओ तो. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढी भयंकर कॉलिंग, आणि सुरुवातीला कॉलिंग म्हणजे काय असतं एवढं, म्हणजे नॉर्मली कॉल किती दिवसातून दोन तीन, आता एवढे पहिले कॉल येत नसायचे.
हम्म, हम्म. पहिलं असेल.
पण ज्यावेळेस ओरिजिनलमध्ये त्यांनी व्हिडिओ टाकला त्यावेळेस मला दिवसातून दोन तीनशे कॉलिंग चालू झाली. यायला म्हटलं असं काय बा विषय नेमकं एवढं, म्हणजे मला खरी ताकद काय असते सोशल मीडियाची, आणि लोकांना दाखवल्याशिवाय आज पर्याय नाही आहे. आज तुमचा किती मोठा बिझनेस असो, तुम्ही किती कुठं काही असो, आज तुमच्याकडं काय आहे हे दाखवल्याशिवाय लोकांना पर्याय नाही.
हम्म.
त्या
आपण सोशल मीडियाचा बरोबर वापर करतायत याचा बघून खरंच असं म्हणजे अभिमान वाटतो, कारण की प्रत्येक क्षेत्रात मराठी माणूस आज पुढे चाललाय, हे खरंच म्हणजे एक अभिमानाची गोष्ट वाटायला लागली आपल्याला. तर आता विषय निघाला मराठी माणसाचा, तर आपण जर ऐकलं असेल बऱ्याचदा की बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की मराठी माणसांनी हा व्यवसाय करू नये किंवा मराठी माणसाला व्यवसाय करायला जमत नाही, तर ह्यावर आपलं काय मत आहे?
हेच एकदम चुकीचं आहे नाही का म्हणणं. मराठी माणसाने व्यवसाय केलाच पाहिजे, का नाही केला पाहिजे?
तुम्ही एखाद्या माणसाने आपल्या इकडची एक चुकीची मन मन चुकीचे नाही, काही माणसं चुकीचे आहेत.
हम्म.
एखादी माणसाने व्हिडिओ आप थोडक्यात एखाद्या माणसाने बिझनेस चालू केला, त्याला पाठबळ द्यायच्या ऐवजी त्याचा पाय कसा वाढायचा. आता भरपूर ह्याच्यामध्ये माझ्या शेत माझ्या माझ्या संदर्भात तर वेळेस खूप वेळ झालेला आहे की बाबा ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करतो, सुरुवात करतो, त्यावेळेस सपोर्ट न करता वडता कसा येईल. चालू केला एखाद्याने व्यवसाय, त्याला तुम्ही सपोर्ट करा, त्याच्याकडून दोन गोष्टी खरेदी करा, त्याच्याकडून दोन गोष्टीला त्याला सांगा की चुकलात, त्याची खिल्ली उडवण्यापेक्षा तुम्ही त्याला सपोर्ट करा. सपोर्ट नाही करता आला तर त्याची खिल्ली उडवू नका. आणि आपल्या ह्याच्यामध्ये तर भरपूर प्रमाणात चालतं आहे की सपोर्ट नावाची गोष्ट ही नाहीच.
नाही, सरचं बरोबर आहे.
आणि तसं तर
आपण म्हणलात की बरेच जण किल्ली उडणारे असतात, तर एक प्रामाणिकपणे जर खरं बोल झालं, कुठलाही व्यक्ती असेल, कुठल्याही समाजाचा असेल किंवा कुठल्या क्षेत्रात असेल, तो जेव्हा निर्णय घेतो तर त्या व्यक्तीने प्रत्येक असं पाहिजे की जे लोक बोलणार आहेत ते आज नाव ठेवणार आहेत आणि उद्या उद्या त्याला आपण जेव्हा सक्सेस होतो त्यावेळेस हेच आपलं ऑटोग्राफ घ्यायला येतात आणि आपलं विचारतात की आम्हालाही करायचं आहे बाबा, की नेमकं कसं करायचं आहे, यावर आपलं काय मत आहे?
बरोबर. बरं. मित्रांनो, कुठलंही क्षेत्र असू द्या, त्याच्यावर तुम्ही रातना दिवस घासा. जोवर आपण एखाद्या गोष्टीवर घासत नाहीत, जोवरचं आपण एखाद्या गोष्टीला मनातून करत नाहीत, तोवरचं ते साध्य होत नाही. आणि सुरुवातीलाच लोक तुम्हाला नाव ठेवणार. ज्यावेळेस मी पहिला व्हिडिओ टाकला होता, मला अजून पण आठवतं आहे, त्या एक व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष बोलणं आणि आज आपण कॅमेरासमोर बोलतो, खूप फरक आहे.
हम्म.
कारण की आपण अशा दहा गोष्टींना शंभर गोष्टी बोलू शकतो, पण कॅमेरासमोर मला तरी वाटतं की कॅमेरासमोर माझी ज्यावेळेस पहिली वेळेस बोललो होतो त्यावेळेस हिंमत होत नव्हती. कारण कसं असतंय की कॅमेरासमोरचं वेगळं क्राऊड राहतं.
हम्म.
आज थोडक्यात आपण दोघं समोर आहे, काही पण बोलूया, काही फरक पडणार नाही.
हम्म.
पण ज्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये कॅमेरात आपण कमीत कमी मी म्हणतो हा व्हिडिओ कमीत कमी एक माणसाने जरी बघितला तरी एक माणसाने दहा माणसांनी बघणार आहेत.
कॅमेराचं
तर चुकत असतात, माझा एक शब्द कंटिन्यू चुकत असतो, त्या गोष्टीला शब्दाला धरून सगळे हशी मजा, नाही बाबा काय बोलतो काय नाही.
होत असतं.
पण ज्यावेळेस आजचा विषय आज आपण जो बोलतो, आता न अडकता आपण प्रत्येक गोष्ट बोलू शकतो किंवा काही गोष्टी कॅमेरासमोर करू शकतो. करत राहायचं. लोक तुम्हाला चांगलं म्हणणार एक टक्का आहेत आणि नव्याण्णव टक्के तुम्हाला खराब म्हणणार आहेत, कुठलाही काही असू द्या. एक गोष्ट आहे, हा पेन आहे, ह्या पेनाला बघण्याचा दृष्टिकोन सगळ्याचा वेगळा आहे.
हो.
ह्या पेनाने काही पण आपण करू शकतो, पण ज्याला नाव ठेवायचं ते म्हणणार ह्याला निळं टोपण नाही, पेन काळा आहे.
हां,
हे चलत राहतं. आपण आपल्या क्षेत्रामध्ये करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. जवळ घासत नाही तवर काही होत नाही. घासल्याशिवाय पर्याय नाही आजच्या जगात.
अगदी बरोबर सर, सरचं म्हणणं अगदी बरोबर आहे. कोणतंही क्षेत्र असो, कुठलीही जागा असो, जोवर आपण अहोरात्र कष्ट करत नाहीत, त्या गोष्टीत आपल्याला पूर्ण झोकून देत नाहीत, तोवर जर आपल्याला यश मिळत नाही. आणि जर आपण जोवर जर आपलं एक जागेवर पूर्ण फोकस राहत नाही, जसं सरने आपलं उदाहरण पेनचं दिलं, पेनचं काम फक्त आपलं लिहायचं आहे, आपल्याला काही संदर्भ नाही की तो कसा दिसतो किंवा तो टोपण काय काय, कारण की बोलणारे बोलणारच की हा पेन नेटवर्क वापरतोय पण गाडी निळी आहे, हे काही संदर्भच राहत नाही.
बरोबर,
आपलं काम काय, आपलं लिहायचं काम होतंय, आपलं भागते, आपला फोकस तिथं राहायला पाहिजे.
राईट राईट.
आता सर बरेचसे तरुण आहेत जे की आपण व्यवसायात उतरायचं बघतात, तर त्यांना आपण काय सांगता की कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजेत व्यवसाय करताना, किंवा आपण काय अभ्यास केला पाहिजे व्यवसायाबद्दल, कसं काय केलं पाहिजे?
सगळ्यात पहिले पहिलं तर तुम्हाला नेमकं व्यवसाय कुठला करायचा आहे, की बाबा तुम्हाला एखाद्या गोष्टीचं उदाहरणार्थ तुम्हाला एखादं चहाचा गाडा टाकायचा आहे, तुम्हाला चहाच्या गाड्यामध्ये क्वालिटी कशी देता येईल, तुम्हाला गिऱ्हाईक कसं आणता येईल, काय म्हणजे तुम्ही ज्या गोष्ट ज्या पण क्षेत्रात तुम्ही शिराल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पारच व्हायला पाहिजे. माझ्या वडिलाचं एक म्हणणं सारखं असायचं, ज्या तू क्षेत्रात जाशील त्यावेळेस जिल्ह्यात तुझं एक नंबरलाच नाव पाहिजे. तू चोऱ्या कर म्हणायचे, पण तू चोरीमध्ये सुद्धा जिल्ह्यात एक नंबर राहायला पाहिजे. काही कर, कशात बी. आज माझे प्रयत्न असतात की ह्या क्षेत्रामध्ये मला वरती कसं जाता येईल. मी म्हणत नाही की काय कुठलंही असू द्या, कोणत्या गोष्टीत शिरायचं आहे त्याला पार व्हायचं त्या गोष्टीमध्ये. आणि ज्यावेळेस मी ह्याच्यामध्ये आलतो त्यावेळेस डायरेक्ट ह्याच्यामध्ये नाही, मी जवळपास जे माझे जवळचे मित्र परिचयातले सगळे ज्यांना आहेत त्यांना माहिती, जे आज मी जवळपास दोन हजार एकोणीस अठरापासून इथं आहे, पण त्याच्या पहिले मी वयाची दहावी झाली, दहावी झाल्यानंतर वॅकेशन होतं लोकांचं, वॅकेशन हे लोकांचं फिरण्यात जातं.
हम्म.
माझं दहावीचं वॅकेशन अर्ध आर टी ऑफिसला एजंट म्हणून, म्हणजे थोडक्यामध्ये आमच्या संबंधातले वडिलाचे वडील पहिले आर टी ऑफिसला होते, त्यांच्या हाताखाली एक होते, मी त्यांच्या हाताखाली जवळपास दहावीचं माझं अर्ध वॅकेशन गेलं. अकरावी बारावी झाली, त्याच्यानंतर अकरावीचं अकरावीला सुट्ट्या लागल्या, बारावीचं चालू होतं. शिक्षण बंद असून माझं रजिस्टर ऑफिसमध्ये काम असायचं. म्हणजे माझ्या वडिलाचं एक असायचं की बाबा हो तुम्ही डायरेक्ट खुर्चीवर नाही बसायचं, तुम्ही पहिले त्या खुर्चीवर बसायच्या पहिले तुम्हाला ह्याच्यातलं पूर्ण शंभर टक्के नॉलेज आलं पाहिजे. आज काय झालं आहे, आज गोष्टी चुकत्यात कुठं, व्यवसाय सुरू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, झालं दुकान टाकलं, मालक झाला. तुम्ही एखाद्या उदाहरणार्थ भांड्याचं तुम्हाला दुकान टाकायचं आहे, त्या भांड्याच्या दुकानावर एक भांडं तुम्हाला किती येतं किंवा भांडं आणायला न्यायला खर्च किती येतो, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही धंदा सुरू करा.
हम्म.
कुठलंही क्षेत्र असू द्या, डायरेक्ट चालू करू नका, मुळातून सगळं शिका. आज मार्केटमध्ये एवढे कलाकार आहेत, तुम्हाला शून्य मिनिटात डावपेच, धंद्यातले डावपेच हे भयंकर आहेत, कोण कुठं टाकीन आणि कसा डाव कुठून येईन हे सांगता येत नाही.
हम्म. खूप डेंजर. काहीच.
त्याच्यामुळे तुम्ही मुळातून सगळ्या गोष्टी केल्यानंतर हे डावपेचात वडील गेल्यानंतर डावपेच तर आमच्यावर एवढे आले भयंकर, म्हणजे सांगता येत नाही. लांबचे असतील जवळचे असतील, भरपूर असे किस्से आहेत, सांगायचे सुद्धा कामाचे नाहीत, एवढे भयंकर गोष्टी होऊन गेल्या. असं झालं, व्यवहार झाला, एवढे पैसे राहिले, तेवढे पैसे राहिले. पण ज्यावेळेस आम्ही ह्याच्यामध्ये होतो त्यावेळेस आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असल्यामुळं अडचण आली नाही. तर कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही मुळातून चालू करा,
अगदी बरोबर सर, सरचं म्हणणं अगदी बरोबर येतं. जसं की माझ्या वडिलांचंही म्हणणं येतं की कुठल्या क्षेत्रात तुम्हाला आधी पहिले मालक व्हायचंय किंवा कुठल्या क्षेत्रात तुम्हाला टॉप करायचंय तर आधी तिथला तुम्ही नोकर होऊन काम करा.
तर नोकर बनून काम करा.
नोकर होऊन पाच सहा वर्ष तिथं अनुभव घ्या आणि त्यावेळेस तुम्ही तुम्हाला अनुभव येईन की बाबा नोकर होऊन मला काय करावं लागतं इथं. आणि ज्यावेळेस तुम्हाला पूर्ण समजेल की माझा व्यवसाय चालणार कोणत्या बेसिसवर आहे, त्यावेळेस तुम्ही मालक होऊ शकता. कारण की त्यावेळेस तुम्हाला माहीत असतं की ग्राउंड लेवलला काम काय होणार आहे आपलं.
बरोबर. तर की थोडक्यामध्ये आपल्याला एखादी कॉम्पिटिशन करायचं आहे, आपण आप माझं वैयक्तिक म्हणणं आहे, मी कोणासोबत कॉम्पिटिशन करत नाही, मी माझं फक्त चलत राहतो.
नाही.
चलत जसं राहतो ना, माझं बोलणं असेल कस्टमरशी किंवा कस्टमरला मी डील दिलेले असतील किंवा कस्टमरला मी ज्या गाड्या दिलेल्या असतात त्या गाड्याची कंडिशन, कॉम्पिटिशनमध्ये मार्केटमध्ये मी चालण्यापूर्वी लोकांना मला कसं ट्रीट करता येईल, हे दोन्ही आपले फॅमिली मेंबर जेवढे आहेत संदेश मोटर्समध्ये येतात तेवढं माझ्या गाडी म्हणजे माझं क्षेत्र आहे, हे स्वप्नाचं क्षेत्र आहे. जसं की माझं स्वप्न आहे की मला एक्स वाय झेड गाडी घ्यायची बाबा, ते स्वप्न मला पूर्ण कसं करता येईल. आणि लोक ज्यावेळेस एखादी आपण चांगली गोष्ट देतो किंवा चांगली सर्व्हिस देतो त्यावेळेस लोक आपोआप आपले नाव घेत चालतात आणि आपला बिझनेस ग्रोथ होत चालतो. आणि विशेष म्हणजे बोलणं, आपण सगळ्याशी हसतो. मला जेवढे आपले प्रेक्षक बघत असतील त्यांना तर माहिती आहे माझा स्वभाव कंटिन्यू हसत खेळत सगळ्याशी मिळून मिसळून असतो. आणि आपलं जे आहे आपण मातीतले माणसं आहेत.
हम्म.
आपल्याला आता मी बसताना पण नॉर्मली आज आपण व्हिडिओ शूट करताना ऑफिसमध्ये बसलेलो आहे, मला ऑफिसमध्ये वगैरे कुठं नाही, माझं बाहेर असतं. आलेल्या प्रत्येक माणसाशी हसत खेळत बोलणं, सगळ्याशी वागणं, ह्यो माझा स्वभाव आहे. आपण ऑफिसमध्ये बसणं, वरून गिराईक आलंय चाललंय बाहेर, तसं नाही. प्रत्येक माणसाला होईल तेवढं जास्तीत जास्त फोनवर असेल, समोर असेल, वेळ देत चालायचं. कॉम्पिटिशन ॲटोमॅटिक आपण त्या वर चालत चालतो त्याच्यापेक्षा.
अगदी बरोबर. आपण पाण्यासारखं पाण्यावाने राहायचं, आपण आपण वाहत राहायचं, आपाप कचरा निघून जातो, आपाप क्वालिटी येत राहते.
<laughs> बरोबर आहे.
आणि तुमचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे तुमचं, की आपण तुम्ही बाहेर बसता, कॅबिन असतानाही सर बाहेर बसतात. मी पाहिले बऱ्याचदा इथं आलोय मी, तर सरचं जे बोलणं आहे, सरचं असो, त्यांच्या बंधूंचं असो किंवा त्यांच्या कस्टमरचं असो आणि बाकीच्या लोकांचं, ते गोड बोलणं असं. आणि त्यांच्या ज्या गाड्या आहेत, जे व्यक्तिगत मी पाहिल्यात, खरंच क्वालिटी गाडीची अशी आहे की गाडी पाहिल्यावर असं वाटतच नाही की गाडी कुठं म्हणजे वापरलेली गाडी आहे किंवा काही नाही. आता मी थोड्या वेळापूर्वी बोलेरो गाडी पाहत होतो, तर ती गाडी भैयांना दुसऱ्या तुमच्या कस्टमर बोलतो होतो त्यांना मी सेल्समॅनला, त्यांना म्हणलं गाडी इतकी खास वाटते, जी बाकीच्या गाड्या पाहिल्या मी त्या इयरच्या, तर गाड्याला पाहू सुद्धा वाटत नाही.
हां हां अरे हां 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 बरोबर आहे,
आणि ही गाडीची कंडिशन इतकी मेंटेन कंडिशन आहे. आणि कुठेतरी व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये जेव्हा तुम्ही क्वालिटी ऑफर करता तेव्हा तुम्हाला लोकांकडे जायची गरज पडत नाही, लोक आपल्या तुमच्याकडे येतात.
बरोबर आहे. बारीक ना सारीक गोष्टी आज मार्केटमध्ये अशी भरपूर दुकान आहेत.
आता गाडी
मी म्हणत नाही माझा रेट थोडक्यामध्ये असं आहे तसं आहे. मी रेट आज जे माझे जवळचे समजा कस्टमर आहेत त्यांना माहिती आहे, आपल्याला देताना क्वालिटी माल लोकांना देतो. लोकांसारखं फसवाफसवीचा धंदा, धडकलेल्या धुडकलेल्या, चिशी बेंड झाली, नेलं की मशीन फुटलं, मशीन जाम झालं, तसल्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला क्वालिटी पाहिजे असेल त्यावेळेस तुम्हाला पैसे मोजावंच लागतात.
हम्म, बरोबर.
आता मोबाईल आहेत, आज मार्केटमध्ये मोबाईल भेटायला तुम्हाला दहा हजारात भेटतोय, वीस हजारात भेटतोय, पण दीड लाख घालून लोक आयफोन काय घेतात?
वीस हजार भेटतोय क्वालिटी.
दोन्ही पण मोबाईलच आहे ना.
हम्म,
तसं वस्तू देताना मी तुम्हाला कधी पण चांगली देणार, क्वालिटीचीच देणार. विषय राहिला पैशाचा, दहा वीस हजार रुपयाचा विषय मार्केट आज पूर्ण मार्केट एवढं झालं, आज सगळं ऑनलाईन डिजिटल मार्केट आहे.
पूर्णपणे
तुम्ही मोबाईलवर नुसतं टाकलं Scorpio S five second hand म्हणून टाकलं तर तिचे शंभर दुकानावरचे शंभर रेट कम्पेअर होतात.
बरोबर.
त्यांच्यापेक्षा मी किंमत सांगताना दोन दोन लाख रुपयांनी, एक एक लाख रुपयांनी जास्ती नाही सांगत. मला मार्केटमध्ये ज्यावेळेस चालायचं त्यावेळेस मला रेट कम्पेअर करूनच चालावं लागणार.
बर.
अहो की भाऊ, पहिला जमाना होता काही लोक सांगायचे, काही काढायचे, आज करणारे शंभर आहेत. तुम्ही म्हणले कॉम्पिटिशन, आज कॉम्पिटिशन माझ्या रस्त्याने आपले बीड जालना रोडच्या रस्त्याने जर निघलं तर जवळपास तुम्हाला सात ते आठ दुकानं भेटतील.
हम्म. बरोबर. आपण पाहतो.
बार्शी रोडला गेला तर दहा ते बारा दुकान भेटतील.
बरोबर.
करणारे आज भरपूर आहेत, कॉम्पिटिशन भरपूर आहे, पण आपण आपलं रिझनेबल सगळं व्यवस्थित चालायचं.
बरं. अगदी बरोबर सर. आता जसं की सर म्हणले की कॉम्पिटिशन आहे आणि त्यातून त्यात आता प्रत्येक क्षेत्रामध्ये ऑनलाईन मार्केटिंग आणि ऑनलाईन सर्व्हिसेस अवेलेबल झाल्यात. जसं की सेकंड हँड कार आपण पाहायला गेलं तर त्यात आता कंपन्या ओढल्यात वेगवेगळ्या डिजिटल कंपन्या.
बरोबर
घर बसल्या बसल्या तुम्ही कार्डची कंडिशन बघू शकता, ओनर डिटेल तुम्हाला भेटते.
बरोबर
तर एवढं जपून जसं की आपण म्हणलात आपण क्वालिटी मेंटेन केली, आपण गाडी पूर्ण मेंटेन करतो, ते सगळं चेक करून म्हणजे जे सर्व्हिस तुम्हाला ऑनलाईन भेटणार आहे तीच तुम्हाला आपण घरपोच किंवा आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये आपण देत आहे.
देऊ शकतो.
ते खरंच म्हणजे अभिमानास्पद गोष्टीत काही. आता समजा आपण आता बरेच लोक आपण तुम्ही पाहत असतात की समजा आपण एखाद्या गोष्ट करायला गेलो तर काय होतं की आता नवीन जे क्षेत्रात क्षेत्रात बघतात माणसं किंवा व्यक्तिगत असतील, आता बरेच लोक नोकऱ्या मागं आहेत. तर तुम्ही आपल्याला माहिती नोकरीचं कॉम्पिटिशन किती आहे, एक जागा निघली तर त्याला हजार दहा हजार जागा असतात. आणि तेच जर कुठं आपण व्यवसाय करायचं म्हणलं तर कुठंतरी आपल्याकडे जसं की आपण मराठवाड्यामध्ये आपण विचार केला तर आपल्याकडे लोकांना काय झालंय की व्यवसाय जर म्हणलं तर शो ऑफ जास्त वाटतो आपल्याला की बाबा आज मी हे हा व्यवसाय करतोय तर मला फॉर्च्युनर पाहिजे किंवा मला स्कॉर्पिओ पाहिजे फिरायला आणि ती पण शोरूम पाहिजे. म्हणजे व्यवसाय माझा काय चाललाय ते काही विषय चालत नाही.
बरोबर.
आता तुम्ही जसं मी स्कूटीवर आलात तिथं तर तुम्हाला नाही का वाटत की एखादी गाडी घेऊन चारचाकी घेऊन फिरवा म्हणून?
नाही, कसं आहे ते आपल्याला ते पहिल्यापासून असेल. आता माझे वडील असतील, बंधू असतील, मी असतील, आम्हाला पहिल्यापासून जेवढं कम्फर्टेबल ग्राउंड लेवलला वाटतं तेवढं वर वाटत नाही. कारण की शेवटी मातीतले माणसं ते मातीतलेच राहतात.
<laughs> बरं.
आणि काय आता मेंटॅलिटी म्हणजे कसं आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीत काय शो ऑफ करतात ह्याला आज सगळं दाखवलं आहे. आज माझ्याकडं काय आहे, मी गाडी घोडी म्हशीकडं तुमचं काही पण व्हायला लागलं आहे, तुम्ही व्याजात चाललात, कर्जात चाललात, त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
हम्म.
तशी मेंटली ज्यावेळेस तुमच्या खिशात दहा रुपये होतील त्यावेळेस तुम्ही रुपये खर्चा.
बरं.
माझ्या वडिलाचं म्हणणं असायचं, आपण पैसे आपल्या खिशात दहा रुपये आहेत आणि आपण तीस रुपये खर्चतो आणि वीस रुपये आपण लॉसमध्ये चाललो किंवा व्याजात चाललो, हे लक्षात येणं सगळ्यात मोठी गोष्ट आहे. काही पण घ्या, तुमच्या उदाहरणार्थ मला मोबाईल घ्यायचा आहे, माझ्याकडे पन्नास हजार आहे, दीड लाखाचा मी मोबाईल घ्यायला लागलो, घ्यायची गरज नाही. त्याच्या पन्नास हजाराच्या ऐवजी पन्नास हजार खिशात आहे, दहा हजाराचा मोबाईल घ्या, चाळीस खिशात ठेवा, कुठंतरी अडकवा किंवा साचून ठेवा, सेविंग करा, त्याचं तुम्हाला नंतर बेनिफिट घ्या.
चाळीस वर्षात. बरं. अगदी बरोबर. कारण की ते जसं की माझ्या वडिलाचा तुम्हाला सांगतो सल्ला, माझ्या वडील मला सल्ला देतात बरोबर, जर तुम्ही दहा रुपये कमीले तर त्यातले तुम्ही कमीत कमी सहा रुपये सेव्हिंग केले पाहिजेत. कारण की आज तुम्ही जर दहा रुपयातले नऊ रुपये खर्च येतात, एक रुपये तुमचे होतात, उद्या येणारी वेळ तुम्हाला माहीत नाही कशी येणार आहे.
जपून ठेवा. बरोबर आहे.
आणि जसं की आपल्याला माहिती आहे, आपण सांगितलं की जेव्हा आपल्या अडचण येते मदत करणारं कोणीच नसतं, सल्ले देणार खर्च करणाऱ्या बाकीच्या गोष्टी असतात,
मदत करणारे आणि सल्ले देणारे दोघं नसतात, खचवणारे असतात फक्त.
जास्त असतात. आणि त्यामुळेच कुठेतरी आजची तरुण पिढी नवीन यायला लागली. आता मी तरुण पिढीची चालू आहे असं, ज्यावेळी कुठे आपण लाख कमीत असाल तर लाखातले कमीत कमी असं खर्च करू नका असं आपलं कोणाचं म्हणणं नाही. पन्नास टक्के खर्च करा, पन्नास टक्के तुम्ही काहीतरी सेव्हिंग्स करा, कुठेतरी गुंतवणूक करा आणि कुठेतरी तुम्हाला फायदा येईल, तुमच्या आईवडिलाला कुठेतरी फायदा येईल. समजा उद्या त्याला मेडिकल इमर्जन्सी काय आली तर, कारण की आपण असं पाहिलं कोरोना काळ येऊन गेला, तुम्हाला वाटलं होतं कोरोना काळ येईल आणि त्यावेळी जो खर्च झाला लोकांचा, बरेच लोक कर्जबाजारी झाले आणि तरीसुद्धा पूर्ण उपचार होत नव्हता लोकांचा.
बरोबर. बरोबर आहे.
हेच जेव्हा कुठली कंडिशन येते, माझ्या वडिलांचं म्हणणं तसंच येतं की उद्याची वेळ तुम्हाला माहीत नाही कशी येणार आहे, तर उद्याची वेळ तुम्हाला टिकायचं आहे तर तुम्हाला आज काही ना काही सेव्ह करावं लागेल. आणि उद्या तुम्ही उगं बराबर करायला की आज तुमचा आज मोठा उद्योग आहे, आज तुम्ही ही गाडी वापरतात आणि माझ्या खिशात तितके पैसे नाहीत, मी उगं कर्ज काढून ती गाडी घ्यायची, ते हप्ते फेडायचे, आपले उपयोग होत नाही कुठल्या गोष्टी.
बरोबर.
तर धन्यवाद सर, आजच्या ह्या आपण इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला महत्त्वाची आपण सल्ला दिला आणि प्रेक्षकांनाही भरपूर असं म्हणजे कामाची अशी आपण गोष्ट सांगितली आणि तरुण पिढीला जी खरंच गरजेची गोष्ट आहे, जे बरेच लोक सांगत नाहीत व्यावसायिक, तर तुम्ही त्यांना सांगितले की बाबा कुठल्या गोष्टीवर मुद्दा मांडायचा, काय गोष्टीला फोकस द्यायचं.
बरं.
तर खरंच आपलं मनपूर्वक आभार.
धन
तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह आणि नवीन व्यावसायिक व्यक्तीसह. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कुठलीही जुनी गाडी घ्यायची असेल, सेकंड हँड गाडी घ्यायची असेल वेल कंडिशन, तर एक वेळ नक्की संदेश मोटर्सला भेट द्या. यांचा जो पत्ता आहे गुगल मॅप्सचा तो मी खाली लिंकमध्ये मेन्शन केलेला आहे, तो आपण पाहून, आणि यांचे इंस्टाग्राम पेज पण आहे तेही तुम्हाला मी खाली I D mention करून देतो, तुम्ही त्यावर जाऊन पूर्ण माहिती घेऊ शकता. तर धन्यवाद सर. वेळ.
धन्यवाद.